न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
राज्यात सातत्याने घडणाऱ्या महिला अत्याचाराच्या घटनांचा निषेध नोंदविण्यासाठी दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पुकारलेला Maharahashtra बंद उच्च न्यायालयाने बेकायदा ठरवल्यानंतर तसेच आघाडीचे नेते शरद पवार यांनी बंद मागे घेण्याचे आवाहन केल्यानंतर महाविकास आघाडीने आंदोलनावर ठाम राहत शनिवारी राज्यभर तोंडाला काळी पट्टी बांधून निषेध केला. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार बाळासाहेब थोरात आणि महाविकास आघाडीतील सर्वच पक्षातील नेते आणि कार्यकर्त्यांनी संगमनेर बसस्थानकाच्या बाहेर तोंडाला काळी पट्टी बांधून जाहीर मूकनिषेध केला. यावेळी माजी आमदार सुधीर तांबे, नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, संगमनेर तालुका युवक काँग्रेसच्या अध्यक्षा जयश्रीताई थोरात, मिलिंद कानवडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख अशोक सातपुते, शहर अध्यक्ष अमर कतारी, युवासेना जिल्हाप्रमुख अमित चव्हाण, युवासेना उपशहर प्रमुख गोविंद नागरे, शहर संघटक पप्पू कानकाटे, अजय फटांगरे, निखिल पापडेजा, सोमेश्वर दिवटे आदींसह महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी, महिला आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.